नाशिकच्या चांदवड तालुक्यातील दत्ताचे शिंगवे येथील श्री दत्त मंदिराच्या पायऱ्यांवर बिबट्याचं दर्शन झालंय. मध्यरात्री 1:30च्या वाजेच्या सुमारास बिबट्यानं मंदिराचे ट्रस्टी यांच्या घरातील पाळीव कुत्र्याचा फडशा पाडल्यानंतर तो मंदिराच्या पायऱ्या चढून वर गेला आणि पायऱ्यांवर पहुडलेल्या अवस्थेत सीसीटीव्हीमध्ये कैद झाला. गेल्या 15 दिवसांपासून मनमाडसह परिसरातील 10 किलोमीटर परिसरात बिबट्याचे वावर वाढल्यानं नागरिकांत भीतीचं वातावरण पसरलं असून बिबट्याचा तातडीनं बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिक करत आहेत.